आपण पाहताय ChangbhalaNews. कराड नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने रविवारी संध्याकाळी कराडमध्ये आयोजित केलेल्या शिवसेना व यशवंत विकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव यांनी जोरदार आणि अभ्यासपूर्ण भाषण केले. आपल्या तडाखेबाज भाषणात राजेंद्रसिंह यादव यांनी विरोधकांचा विदूषक म्हणून उल्लेख केला. सत्ता विदूषकांच्या ताब्यात दिली तर विदूषक दरबाराची सर्कस करतो असं म्हणत त्यांनी सत्ता चांगल्या माणसांच्या, चांगल्या विचारांच्या ताब्यात द्या असं आवाहन karadkar जनतेला केलं.
दाजी, हे समोर जी दिसते ही शहरातलं क्रीम आहे आणि हे शहरातलं क्रीम असताना हे शोरूम आहे, गोडाऊन अजून भरपूर लांब आहे. या karad शहराच्या राजकारणामध्ये मी 1999 साली आलो. 96च्या बॉडीमध्ये, म्हणजे आता पोटनिवडणूक होती 99ला, त्यामध्ये मी पहिल्यांदा या ठिकाणी नगरपालिकेत आलो. येणारी माझी ही सहावी टर्म आहे आणि सहावी टर्म येत असताना अनेक धक्के टोमणे खात इथवर आलो. मुळामध्ये मी परवा वाढदिवसाच्या कार्यक्रमात प्रसंगी सुद्धा सांगितलं की राजकारण माझा पिंड नव्हता आणि राजकारण माझा पिंड नाही. मी ऍक्सिडेंटली राजकारणात आलो. आमच्या वडिलांच्या अपघाती निधनानंतर वय वर्ष 22 होतं माझं. मला NDA मध्ये जायचं होतं आणि NDA मध्ये जात असताना माझं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न मी पाहत होतो. अचानक असा काही जीवनामध्ये प्रसंग येतो, त्याला एक टर्निंग पॉईंट असतो. त्यामुळे मी ऍक्सिडेंटली राजकारणात आलो, निवडणुकीला उभा राहिलो. पहिल्याच निवडणुकीमध्ये सगळ्यांच्या डिपॉझिट जप्त करून निवडून सुद्धा आलो. आज ही माझ्या अंगामध्ये राजकारणीपेक्षा समाजकारणाचाच पिंड जास्त आहे. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आदरणीय अमित ठाकरे साहेब असतील, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री असतील, आमचे संपर्क प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख, 80% समाजकारण, 20% राजकारण. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, तिथं शेजारी ओव्हरलेला एक महामानव आहे. त्या महामानवाचं नाव आहे माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब. राजर्षी शाहू असतील, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, अमित दिघे साहेब असतील, यांच्या विचाराचा वसा घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आज या निवडणुकीच्या माध्यमातून आपण एकत्र येतोय. निवडणूक आली म्हणजे काय, निवडणूक म्हणजे काय, मतदान म्हणजे काय, हा विचार करणं ही काळाची गरज आहे. आज इथं बहुतांशी यंग जनरेशन आहे, युवा पिढी आहे.
सर्वांना माझं कळकळीने एक सांगणं आहे की वाहत गेलेली लोकशाही आणि बरबटलेली संस्कृती ही वाचवायची असेल तर मतदानाचं पवित्र कार्य करणं हे काळाची असलेली गरज आहे. आज मतदान म्हणजे काय आहे? निवडणुकीत मतदान केंद्रामध्ये जायचं आणि त्या मतदान केंद्राच्या बॅलेट मशीन समोरचं बटन दाबायचं म्हणजे मतदान नव्हे. मतदान म्हणजे त्या उमेदवाराच्या विचारावर दिलेलं मत, मतदान म्हणजे त्या पक्षाच्या विचारधारेला दिलेलं मत, मतदान म्हणजे त्या उमेदवाराच्या व्यक्तिमत्वाला दिलेलं मत आहे आणि मतदान ह्या शहराच्या राष्ट्राच्या विकासाला दिलेलं मत आहे आणि ते मला म्हणून मतदान म्हणलं जातं. आज मतदानाची व्याख्या फार सोपी आहे. एवढा मोठा सौदा, एवढा मोठा बाजार ह्या राजकारणामध्ये, ह्या लोकशाहीमध्ये एक अवलंबून झालेला आहे. म्हणून सांगतो, येणारी जी 2 तारीख आहे त्या दिवशी अतिशय सजगपणाने, जागरूकपणाने केलेलं मतदान हे तुमच्या शहराचं, तुमच्या येणाऱ्या पिढीचं भवितव्य ठरवणार मतदान आहे. त्यामुळं अत्यंत जागरूकपणे तुम्ही मतदान करावं ही माझं जाहीर आव्हान आहे. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आणि कोणता भूलभुलैया आणि कोणताही फेक नेरेटिव्ह जो आहे त्याच्या आहारी न जाता तुम्ही तुमचं मतदानाचं कर्तव्य पार पाडणं हे शहराचं भवितव्य ठरवणार आहे. आज या मतदानाच्या निमित्तानं एक आपल्याला ह्याच्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की स्वर्गीय केशवराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय बी पाटील साहेब असतील, विलास काका असतील, आज प्रेमळ काके असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, ते शहरानं महाराष्ट्राला नेतृत्व दिलेलं आहे. हे गाव एकेकाळी या राज्याचं केंद्रबिंदू होतं, राजकीय सांस्कृतिक दिशा देण्याचं महाराष्ट्राला काम या शहराने केलेलं आहे. आज आपण पाहतो तर एक परिस्थिती मागं वळून ज्यावेळेला मागच्या भूतकाळामध्ये जाऊन पाहतो त्यावेळेला एकच गोष्ट लक्षात येते की जाने कहा गए होते तो भूतकाळ आणि त्या राहिल्या त्या आठवणी. आज तेच गतवैभव जर प्राप्त करायचं असेल तोच विचार आणि संपूर्ण एक राजकीय संस्कृती, राजकीय समानता आणि एक निकोप असा विकास जर आपल्याला घडवायचा असेल तर तुम्हाला आम्हाला मिळालेली 2 तारखेची एक संधी आहे. त्या संधीचं सोनं करा, ती संधी वाया जाऊन देऊ नका किंवा त्या संधी चुकीच्या पद्धतीने देऊन चुकीच्या माणसाच्या हाती सत्ता देऊ नका.
तुम्ही सत्ता कोणाला देता? विदूषकाला देता. विदूषकाला जर सत्ता दिली तर तो दरबाराची सर्कस केल्याशिवाय राहत नसतो. तो दरबाराची सर्कस केल्याशिवाय राहत नसतो. त्यामुळं आपण कारभारी जर चांगला असेल तर कारभार चांगला होत असतो. मगाशी आता मी पाहतोय की राजेंद्रसिंह यादव, तर एक सांगतो, नुसत्या एका कॅप्टनवर चालत नसतं, कॅप्टनच्या बरोबर त्याची टीम महत्वाची असते. आणि माझे सहकारी आज या ठिकाणी नगरसेवक आहेत, या यशामध्ये, या येणाऱ्या कामामध्ये अत्यंत मोलाचा सिंहाचा वाटा त्यांचा आहे. त्यामुळे त्यांना नुसता कॅप्टन असून उपयोग नाही, त्याबरोबर तेंडुलकर पाहिजे, त्याबरोबर जडेजा पाहिजे, त्याबरोबर रॉबी शर्मा पाहिजे. त्या आज ह्यांची मदत होती म्हणून हे काम आहे दिसतं. आज तुमचं सहकार्य होतं म्हणून काम आहे दिसतं. जुन्या गावापेक्षा नवीन हद्दवाढ झालेलं दुप्पट गाव. आज त्यावेळेला ज्या ज्या योजना झाल्या, आदरणीय यशवंत चव्हाण साहेब असले, कोणी साहेब असले, यांच्या काळामध्ये जी योजना झाल्या त्याला 50 वर्ष होऊन गेली. आज जुनी लाईन सगळ्या ड्रेनेजच्या रस्टिंग बऱ्यापैकी झालेल्या आहे, जुनी बॅकवेल्स रस्टिंग झालेली आहे. त्या संपूर्ण शहराचा विचार करून 2056 साल ध्यानात ठेवून 3 लाख लोकसंख्याला पुरेल असा पाण्याची योजना या ठिकाणी आपण आदरणीय आपल्या शिंदे साहेबांच्या पालकमंत्र्यांच्या आज सहकार्याने या ठिकाणी चालू आहे आपली. त्यामध्ये 190 मीटर दरडोई आपण पाणी देतो. 2056 साल ध्यानात ठेवून फेज 2 च्या माध्यमातून आपण काम करत असताना ह्या 3 लाख लोकसंख्येला पुरल एवढं पाण्याचं आरक्षणाचा शासन निर्णय आपण करून आणलेला आहे. 4.5 कोटी रुपयाची योजना आपली लॉसमध्ये आता सध्याच्या कंडिशनला. नगरपालिका आज तोट्यात योजना चालू होती. आपण या नवीन योजनेमध्ये त्याचं जी 42 लाख रुपये जे पाण्याचं लाईट बिल आहे ते आपण सरोवर घेऊन महिन्याला 40 ते 42 लाख रुपये आपण लाईट बिल या ठिकाणी आपण वाचवतोय, आपण बचत करतोय, म्हणजे आपण कमवतोय. वॉटर फिल्टर सुद्धा येणार आहे, ते अत्याधुनिक येणार आहे. त्यामध्ये लारा म्हणून एक मीटर आहे, जे साऊंड चालते, जे साऊंड ज्यावेळेला ब्रेक होईल त्या पाण्याच्या तेवढंच पाणी गेलं आणि तेवढंच पाण्याचं चार्जेस मिळणार. आज 2000 2500 रुपये आपण एका सर्वसामान्य कुटुंबाकडून घेतो, पण घरामध्ये दोनच माणसं आहेत आणि एक छोटं मुलं आहे, तर जेवढं पाणी वापरेल तेवढंच ह्या ठिकाणी त्याचं कनेक्शन चार्जेस येणार आहे. म्हणजे जवळजवळ 1000-1200 रुपयेच आपल्याला मिळणार आहे. या परिसरात, ह्या कंडिशनमध्ये नगरपालिका सुद्धा कुठं यामध्ये कोशिशमध्ये नाही, नागरिक नाही. आज कराड शहरातील व्यापाऱ्यांच्या पुढचा सगळ्यात सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पार्किंगचा. आज शहरातला बाजारपेठेचा सगळ्यात मुख्य व्यापारी जो आहे तो पार्किंगच्या समस्येमुळे आज व्यापारपेठेच्या बाहेर गेला आहे. आज जी कोयना बँकेच्या समोर जो दोन्ही सेशन नवीन सेशन कोर्ट जे होतं त्या ठिकाणची जी जागा आहे त्या ठिकाणी जवळजवळ 84 गाड्याची जवळजवळ 36 कोटी रुपयाची आपण त्या ठिकाणी बिल्डिंग बांधतो. ती होलसेल कमीत कमी 1000 स्क्वेअर फूटचं मार्केट डायरेक्ट ट्रक जाऊन लागेल, जेणेकरून या शहरातील जो उद्योगधंदा या शहराच्या बाहेर गेला आहे तो बाहेर न जाता ह्या शहरात राहिला पाहिजे. कारण ही एक बाजारपेठ म्हणून ओळखलं जाणारं प्राचीन अर्वाचीन व्यवस्थेपासून असलेलं गाव आहे. त्या बाजारपेठेमध्ये तिथल्या व्यापारी पेठेला, तिथल्या व्यापाऱ्याच्या मागं पूर्ण संरक्षणानं उभं राहायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही सभेच्या माध्यमातून आम्ही घेतो. त्या व्यापारपेठेला पूर्ण संरक्षण देणाऱ्या व्यापारपेठेला पूर्ण पाठीशी उभं राहील. त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येच्या पाठीमागे या ठिकाणी आम्ही जरूर आमची पूर्ण आमची शिवसेना, आमची YashwantVikasAghadi ठामपणे उभे राहील. आज आपण मुंबईला जातो, palm beach road आहे, तर कराड शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी त्या धर्तीवर काही कास्टिंगचे स्ट्रीट लाईट असतील किंवा पामची झाडं असतील, अशा पद्धतीनं कराडचे सगळे रस्ते जस्ट लाईक मुंबई सारखे पाम बीच स्ट्रीट म्हणून आपण या शहराचं सुशोभीकरण करतोय. आज ड्रेनेजची योजना, पाण्याची योजना हे सर्व होत असताना रस्त्यांचे प्रश्न खूप बिकट आहेत. आज 7.5 स्क्वेअर माईलच्या गावामध्ये डांबरीकरण करायचं, परत वर्षातून वर्षातून ते डांबराचे रस्ते पुन्हा यायचे, अशा पद्धतीनं काम करत असताना आज RCC कॉन्क्रिटीकरणाचे 197 कोटी रुपयाचे TS आपण घेऊन ठेवले. ड्रेनेज पाणी पुरवठा योजना झाली की हद्दवाढीमध्ये एकही रस्ता कॉन्क्रीट करण्याशिवाय राहणार नाही. कराड शहराच्या हितासाठी छातीचा कोट करून उभा राहिल्याशिवाय राहणार नाही असा शब्द त्या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला देतो. आज या निवडणुकीच्या माध्यमातून उद्यापासून अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू होते आणि अर्ज भरण्याच्या प्रक्रियेतून आपण सर्व प्रमुख या ठिकाणी कार्यकर्ते आलात.
कोण प्रत्येक जण म्हणतं ह्यांना अडचणीत आणलं, खिंडीत घातलं, म्हणजे आता प्लॅनिंग बिनिंग चालू आहे, काय वड्या उठतात, कोण म्हणते मी राजीनामा दिला, कोण काय म्हणते. जोपर्यंत राजेंद्र यादवच्या जीवात जीव आहे तोपर्यंत हा धनुष्यबाण आहे. त्यामुळं त्याची चिंता सोडा. राहिलं मला खिंडीत पकडलं, संघर्ष पाचवीला बसला आहे, लढणार रक्तात आहे. त्यामुळं लेसं पेसाचं काम नाही. माझं नाव सिंह आहे. सिंह जंगलाचा राजा का असतो? का असतो सांगा बघू. सिंहापेक्षा हत्ती मोठा असतो, सिंहापेक्षा पानगेंडा मोठा असतो, सिंहापेक्षा जिराफ मोठा असतो, सिंहापेक्षा गवा मोठा असतो. पण ज्यावेळेला सिंह येतो तो राजा का म्हणतो? का म्हणतो? तो उभा राहतो, तो पाहतो का, तो म्हणतो yes I can defeat it, मी मारू शकतो, मी करू शकतो, yes I can do it. त्यामुळे एक आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिजे, हा मी हे करू शकतो. नेपोलियन बोनापार्टचं एक वाक्य आहे, impossible is the word only found into the dictionary of fools. अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्या सानिध्यात सापडतो. त्यामुळं तुम्ही काळजी करू नका, हे आपलं काय नवं नाही, हे नेहमीच आहे. त्यामुळं आपलं काम आपण करूया. ही समोर बसलेली माझ्या जी लेखाने मी त्याला दोन उपमा देतो. एक उपमा असते पाण्याची निवळी, जी पाणी स्वच्छ करायचं काम करतं, गढूळ पाणी स्वच्छ करायचं काम करतं. आज शहरातलं गढूळलेलं जे वातावरण आहे ते स्वच्छ करण्याचं काम हे तुमची जबाबदारी आहे. आणि त्याबरोबर फुलपाखरू काय काम करतं? मी निसर्गात वाढलेला माणूस आहे, त्यामुळे मीच उदाहरण देणार. फुलपाखरू एक परागकण वहन करण्याचं काम करतं आणि निसर्ग चालवण्याचं काम करत असतं. तसं तुम्हाला या ठिकाणी चांगल्या विचाराचं वहन करण्याचं काम करायचं आहे आणि चांगल्या विचाराची जोपासना ह्या शहरामध्ये करण्याचं काम करायचं आहे. त्यामुळं आज या ठिकाणी रात्र वैद्यांचे हा न थकता न भागता निवडणुकीनंतर 5 वर्ष परत तुम्हाला त्रास नाही. आज एक महिनाभर तुम्हाला अविरत कष्ट करून आपला विचार मतदारापर्यंत पोहोचवून त्या मतदार राजाला आपली भूमिका पटवून देऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादून त्या karad शहराची असलेली एक राजकीय संस्कृती जोपासण्याचं काम तुम्ही आम्ही करूया. ही निवडणूक कोणच्या म्हणजे कुणाला मेहरबान व्हायचं, कुणाला नगराध्यक्ष व्हायचं, दिल्ली काहीतरी खुर्ची हे करायची, ह्याच्यापेक्षा गावाचं गावपण जोपासण्यासाठी ही जनतेनं हातात घेणारी लढाई अशा पद्धतीने करूया आणि आपण या निवडणुकीला सामोरे जाऊया असं या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.